माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातील एक मोठे नेते आहेत, पण या महाराष्ट्राने कायम त्यांची बदलणारी भूमिका बघितलेली आहे. 2019च्या लोकसभेच्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने तत्कालीन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांच्या विरुद्ध त्यांनी प्रचार केला. 2024च्या लोकसभेच्या वेळेला केवळ आणि केवळ माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान बनवायचं यासाठी म्हणून समर्थन दिलं. विधानसभेला नक्की ते महायुतीमध्ये येणार, जवळ येणार, भाजपबरोबर अंडरस्टँडिंग करणार, अशा प्रकारची गोंधळलेली भूमिका ही मनसेची राहिली. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याला लोकसभेमध्ये जरी अपेक्षित यश मिळालं नाही, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा जनतेसमोर गेला. महाराष्ट्रातील जनतेशी नाळ जोडून लोकांचे प्रश्न समजून ते सोडवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. कायम ऋतूप्रमाणे आपली भूमिका बदलणारी मनसे, माझी तर त्यांना विनंती आहे की ह्या झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी जवळजवळ 128 जागा लढवल्या, 1.55% मतं फक्त मनसेला भेटली. आज अशी परिस्थिती आहे की निवडणूक आयोग त्यांचं चिन्ह रेल्वे इंजिन हे त्यांच्यापासून जातं का ही परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ला 42 जागा कशा मिळाल्या याच्यावर चिंतन करण्यापेक्षा आपला पक्ष कसा वाचेल, आपल्या पक्षामध्ये लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी कसे टिकतील आणि महाराष्ट्रातील जनता आपली भूमिका स्वीकारेल का याच्यावर त्यांनी आत्मचिंतन केलं तर ते त्यांच्या पक्षासाठी अधिक संयुक्तिक आणि योग्य राहील.
तुम्ही बदलती भूमिकेच्या संदर्भात बोललात, पण त्यांनी बदलती भूमिका माझी नाहीच, हा फेक नरेटिव्ह आहे असं राज ठाकरे म्हणतायत.
2019च्या लोकसभेची सगळी त्यांची भाषणं बघा, ती काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार जिथे जिथे होते तिथे तिथे ते प्रचाराला गेले आणि महायुतीच्या विरुद्ध त्यांनी प्रचार केला. माननीय नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये केलेला विकास कसा खोटा आहे अशा प्रकारची भाषणं केली. तीच 2024ला लोकसभेची त्यांची भाषणं बघा, केवळ आणि केवळ माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा निवडून आणायचंय यासाठी मी समर्थन देतोय अशा प्रकारची स्पष्ट भूमिका घेतली. या गोंधळलेल्या अवस्थेमुळे महाराष्ट्राच्या जनतेला कधीही त्यांच्या भूमिकेवर विश्वास राहिला नाही.
2009मध्ये 13 आमदार निवडून घवघवीत यश जे मनसेला मिळालं, हे त्यानंतर झालेल्या प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 14ला त्यांचा एक आमदार निवडून आला, 19ला एक आमदार निवडून आला आणि आता तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व देखील त्या पक्षाचं नाही. म्हणून आत्मचिंतन करण्याची गरज खऱ्या अर्थाने त्यांना आणि त्यांच्या पक्षाला आहे.
आनंदजी, याला लागूनच म्हणजे त्यांनी स्पष्टपणे उल्लेख जरी नसला केला तरी ईव्हीएमवर संशय त्यांनी एकंदरीत या संपूर्ण निकालावर उपस्थित केला. आतापर्यंत ते बोलले नव्हते. आधी काँग्रेस असेल, शरद पवार गटाने देखील ईव्हीएमवर संशय व्यक्त केला. सगळे थांबले आणि आता परत राज ठाकरेंनी तोच मुद्द्याला कुठेतरी हात घातला असं वाटतंय.
निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला इलेक्शन पिटिशन दाखल करण्यासाठी 30 दिवस असतात. आपल्या उमेदवारांना जर तिथल्या निकालावर विश्वास नव्हता तर इलेक्शन पिटिशन्स आपण दाखल करायला पाहिजे होत्या, रिकाउंट अर्ज करायला पाहिजे होते. पण तसं न करता अचानक नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकांनंतर 3 महिन्यानंतर EVMवर आपण जर संशय व्यक्त करत असाल तर त्याला काहीही अर्थ नाही. आपल्याला जर संशय होता तर आपल्याकडे कायदेशीर मार्ग उपलब्ध होते.
आनंदजी, यालाच लागून त्यांनी दुसरा मुद्दा असा उपस्थित केला आहे की बाळासाहेब थोरातासारखे ज्येष्ठ नेते कसे काय पडू शकतात आणि तुम्ही कल्याणचे माजी खासदार आहात, तिथल्याच राजू पाटील मनसेचे एकमेव आमदार होते, त्यांना त्यांच्याच गावात एकही मत कसं काय नाही?
माननीय बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. 8 वेळा ते निवडून आलेत. अनेक वेळा अँटी इन्कम्बन्सी उमेदवाराविरुद्ध देखील येते. ज्या प्रकारचं वातावरण संगमनेर विधानसभेमध्ये होतं तिथल्या जनतेने एका नवतरुणाला निवडून दिलं. शेवटी लोकशाहीमध्ये जनतेने जो निर्णय दिलाय हा आपल्याला मान्य करायचा असतो. आणि कल्याण ग्रामीणमधनं राजू पाटील यांना त्यांच्या गावातनंच एक मत पडलं अशा प्रकारचा देखील त्यांनी उल्लेख भाषणामध्ये केला. राजू पाटलांकडेही संधी होती इलेक्शन पिटिशन दाखल करायची, रिकाउंटिंग मागायची, ती त्यांनी करायला हवी होती. केवळ EVMवर संशय व्यक्त करून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला संपूर्णपणे नाकारलं. 288च्या त्या विधानसभेमध्ये एक देखील सदस्य महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिला नाही, हेच याच्यातलं सत्य आहे.
आनंदजी, याला लागूनच आज त्यांनी उल्लेख असा केला की मोदी किंवा शहा ज्यावेळी आत टाकींची भाषा करतात त्यावेळी ज्यांच्यावर आरोप केलेले असतात, मग ते अजित पवारांचा खास करून उल्लेख नाव घेतलं नसलं तरी सारांश तोच दिसतोय की आत टाकेन म्हणजेच मंत्रिमंडळात टाकेल. आधी जल सिंचन घोटाळ्याचे आरोप आणि त्यानंतर मंत्रिमंडळात सामावून घेतलं. पुन्हा एकदा डिवचले अजित पवारांच्या या सगळ्या ह्याला.
शेवटी त्यांची देखील ईडीची चौकशी लागली होती, त्यामुळे तर त्यांची भूमिका 2024च्या लोकसभेला बदलली नाही ना. त्यामुळे ते महाराष्ट्रातील मोठं नेतृत्व आहे. अधिक याच्यावर न बोलता केवळ आत्मचिंतन त्यांनी हे करावं की येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पक्षाचं वाटचाल कशी राहील, त्यांचे पदाधिकारी त्यांच्या पक्षात कसे राहतील, अन्य पक्षांमध्ये काय चाललंय यापेक्षा आपल्या पक्षाच्या पुढच्या वाटचालीचं चिंतन त्यांनी केलं तर ते त्यांच्या पक्षासाठी अधिक संयुक्तिक राहील.
मागील निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला मतदान केलेलं आहे, पण केलेलं मतदान गायब असं होणार असेल तर मग निवडणूक लढवायची कशाला, असा त्यांचा आरोप आहे.
शेवटी लोकशाहीमध्ये निवडणूक लढल्याशिवाय का आपल्याला आपल्या पक्षाची ताकद कळते? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला संविधान दिलं त्यावेळेला देशासाठी लोकसभेची निवडणूक, राज्यांसाठी विधानसभेची निवडणूक आणि शहरांसाठी ग्रामीण भागांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था ही रचना आजची नाही, 1947 पासूनची. त्यामुळे निवडणूक न लढता एखादा राजकीय पक्ष आपलं अस्तित्व टिकवून आणि आपला जनाधार किती आहे हे कसं दाखवेल, त्यामुळे निवडणुका घेणं आणि लढणं कुठल्याही राजकीय पक्षाला क्रमप्राप्त असतं.
अजून एक याला लागूनच प्रश्न, ज्या पद्धतीनं मागच्या काही काळामध्ये तीन मित्रपक्षांमध्ये चौथा एक मित्रपक्ष वाढवत होतो ही चर्चा वारंवार सुरू होती, ती विधानसभेला देखील होती, पण राज ठाकरेंनी वेगळा मार्ग निवडला. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील अशा पद्धतीची वक्तव्य राहील तर वाटते येत्या काळात जुळवून घेता येईल किंवा अशा पद्धतीनं तुम्ही राष्ट्रवादी म्हणून बघता एक चांगला नेता किंवा पक्ष सोबत राहिला तर?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टमध्ये खटला प्रलंबित आहे. त्या खटल्याचा निकाल लागल्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. त्या निवडणुकांमध्ये महायुतीचा सर्व निर्णय हा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, हे तिन्ही नेते बसून महायुतीबद्दलचा योग्य तो निर्णय घेतील.
परांजपे साहेब, यापूर्वीच्या अनेक निवडणुकांमधून किंवा भाषणामधून राज ठाकरेंच्या अजित पवारांची मिमिक्री असो किंवा इतर गोष्टी असो, विशेषतः या निवडणुकीच्या निकालावरूनही तुमच्यावरती सरसंधान राज ठाकरेंनी साधलंय. अजित पवारांवरती एवढा प्रेम का आहे राज ठाकरेंचं?
शेवटी हा त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे, पण माननीय अजितदादा पवार साहेब हे कायम लोकांमध्ये राहणारे नेते आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी निर्णय घेणारं नेतृत्व आहे. जनसामान्यांच्या हिताचं विचार करणारं नेतृत्व आहे आणि म्हणून महाराष्ट्राची जनता ही त्यांच्यावर प्रेम करते. वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर देखील महाराष्ट्राच्या जनतेने त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महायुतीमध्ये 42 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.